Good morning. आज सकाळी सकाळी उठले, ज्यूस वगैरे घेतला आणि लगेचच फोन आला माझ्या भाभींचा. त्या बोलल्या की बाहेर जायचं, कारण दोन दिवसची सुट्टी पडली, आपण कुठेच गेलो नाही. ह्या ज्या भाभी आहेत ह्या फ्रेंड्स कम फॅमिली जास्त वाल्या आहेत. त्या कुठे जरी गेल्या तरी आम्हाला सोबत नेतातच. मग म्हटलं चला जाऊया, आम्ही पण घरीच होतो. तर पटापट आवरलं आणि डिसाईड झालं की आई एकविरेच्या दर्शनाला जायचं. इतिहास अभ्यासकांच्या मते आई एकविरा देवीची पूजा इसवी सन पहिल्या ते दुसऱ्या शतकात सुरू झाली. त्या काळात कार्ला लेण्या बौद्ध धर्माचे महत्त्वाचे केंद्र होते. त्यावेळेस लोक स्थानिक ग्रामदेवता, रक्षक देवी म्हणून एकविरा देवीची उपासना करत होते. कोळी समाजाची कुलदैवता आई एकविरा देवी ही कोळी समाजाची कुलदेवता आहे. मासेमारी, प्रवास, समुद्रातील संकटे, आजारपण यापासून संरक्षण मिळावे म्हणून कोळी समाज आई एकविरेची मनापासून पूजा करत असे. आजही कोळी समाजात लग्न, शुभकार्य, कुठलाही सण समारंभ असेल तर सर्वात प्रथम एकविरेचे दर्शन घेणे फार महत्त्वाचे मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या देवस्थानाला खूप महत्त्व होते. मावळे प्रदेशातील सैनिक युद्धावर जाण्यापूर्वी आई एकविरेचे दर्शन घेत असत. आई एकविरा रक्षण करते अशी श्रद्धा होती आणि आजही आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी सुमारे चारशेहून अधिक पायऱ्या आहेत. अनेक भाविक आजही अनवाणी पायाने पायऱ्या चढतात. ही श्रद्धेची परंपरा आहे. आम्ही सुद्धा गेलो आणि छान देवीचे दर्शन घेतले, पूजा वगैरे केली, आशीर्वाद घेतला आईचा. आणि इथे सर्वात मोठी यात्रा आपल्याला चैत्र महिन्यात पौर्णिमेला बघायला मिळते. आणि सव्वीस जानेवारीला कोणीतरी तिथे म्हणजे त्यांनी मेन्शन I D केली आहे. छान अशी रांगोळी काढलेली आईची आपल्याला बघायला मिळते. आणि पलीकडेच कार्ला लेणी आहे. तर आम्ही आधी दर्शन वगैरे घेतलं आणि लेणी सुद्धा बघायला गेलो. कार्ला लेणी ही साधारणपणे इसवी सन पूर्व दुसरे शतक या काळात कोरली गेली आहेत. ही लेणी हिनयान बौद्ध पंथांशी संबंधित आहे. सातवाहन काळातील लेण्यांची निर्मितीमध्ये सातवाहन राज्याचे आणि स्थानिक व्यापाऱ्यांचे मोठे योगदान होते. येथील कोरीव कामात तामिळ ब्राह्मण आणि व्यापाऱ्यांच्या दानाचा उल्लेख आढळतो. ही लेणी प्राचीन कोकण आणि देश यांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर स्थित होती. व्यापारी आणि प्रवासी येथे विश्रांतीसाठी थांबत असत. कार्ला येथील चैत्यगृह म्हणजे प्रार्थनास्थळ हे भारतातील सर्वात मोठे आणि उत्तम रीतीने जतन केलेले चैत्यगृह मानले जाते. चैत्यगृहात एकूण सदोतीस खांब आहेत. या खांबांच्या वरच्या भागावरती हत्ती, घोडे आणि स्त्री पुरुषांचे जोड्यांचे सुंदर कोरीव काम आपल्याला बघायला मिळते. विशेष म्हणजे या लेण्यांच्या छताला आजही दोन हजार वर्षे जुन्या सागाच्या लाकडाच्या कमानी आहेत, ज्या अजूनही सुस्थितीत आहेत. चैत्यगृहाच्या मध्यभागी एक मोठा दगडी स्तूप आहे, जो भगवान बुद्धाचे प्रतीक मानले जाते. येथे फक्त प्रार्थना स्थळच नाही तर चै तर भिक्खूंना राहण्यासाठी विहार म्हणजे निवासस्थान देखील आहे. पाण्याची सोय करण्यासाठी दगडात कोरलेली पाण्याची टाकी आजही पाहायला मिळते. आणि वरच्या बाजूला तुम्ही गेले तर निवासस्थान असे छोटे छोटे रूमा सर्वांना असं बघायला मिळते. आम्ही पण छान दर्शन घेतले आणि कार्ला लेणी सुद्धा बघितली, कारण वारंवार इथे येणं होत नाही, तर म्हटलं बघून घेऊया. आणि तुम्ही पावसाळ्यात कदाचित आले, एरवी कधीही या, छानच दिसतं, पण पावसाळ्यात जरा सगळीकडे पाऊस, धबधबे आणि गडावरून जो आजूबाजूचा परिसर जो दिसतो तो खूपच भारी आणि छान असा दिसतो. आम्ही सगळं आटपवलं आणि नंतर घराकडे निघालो. पण सकाळीच घरून निघालेलो तर जेवण नाश्त्यावरच होतो, भुका लागलेल्या. आणि नंतर येते वेळी रस्त्यामध्ये एक ढाबा मिळाला, इथे थांबलो. सगळे व्हेज असल्यामुळं प्युअर व्हेज हॉटेल होतं, ढाबा होता. इथे गेलो, इथलं इंटिरियर इतकं छान, इतकं भारी होतं की अक्षरशः फोटोज व्हिडिओज काढायला काढायला राहायला गेले नाही. सर्वांनी फोटोशूट केला, मी पण थोडे व्हिडिओज वगैरे बनवून घेतले. आणि नंतर आता डिसाईड झालं की काय जेवणाला काय घ्यायचं. आधी थाळी डिसाईड झाली, नंतर असं झालं की डाळ भात घेऊया छान. पण सगळं सगळ्यांनी आपापलं ओपिनियन दिलं आणि नंतर फायनली डिसाईड झालं की छोले भटुरे घेऊया. दुपारची वेळ आहे तर आरामात डायजेस्ट होऊन जाणार. छान असं छोले भटुरेचा बेत होता. दुपारी छान जेवण केलं आणि जेवण वगैरे करून थोडं तिथे वेळ घालवून नंतर आम्ही निघालो परत घरी येण्यासाठी, कारण सकाळपासून निघालेलो होतो. घरातील कामं वगैरे तसेच होते. लगेचच सकाळी उठल्या उठल्या त्यांचा कॉल आला आणि आम्ही निघालो. आणि हे माझ्या हजबंडचे सिनियर आहेत, सर आहेत, डीजे म्हणून आहेत कंपनीमध्ये. आणि आमचे फॅमिली रिलेशन छान आहेत. त्या भाभी त्यांना बाहेर जरी कुठे जायचं असलं तरीही त्या आम्हाला टाकून जात नाही. प्रत्येकच वेळी कॉल करतात, कॉन्टॅक्ट करतात की चलो इधर जाना, चलो उधर जाना. आणि अक्षरशः त्यांच्यामुळे माझं स्पेशली देवस्थान बघणं होते. पंढरपूरला मी त्यांच्यासोबत गेले, भीमाशंकर माझं त्यांच्यासोबत घडलेलं आणि छान. आणि लोणावळा खंडाळा परत येते एवढी छान असा व्ह्यू होता, खूपच भारी दिसत होतं. तर थोडं ते पण शूट केलं. आणि लोणावळ्याला अक्षरशः तुम्ही निघाले, एंट्री केली किंवा परतच्या वेळी प्रत्येक ठिकठिकाणी तुम्हाला लोणावळी चिक्की, लोणावळा चिक्की, लोणावळा चिक्की म्हणून दुकानं मिळणार. आम्ही फारसं काही घेतलं नाही कारण ऑलरेडी थकवा झालेला आणि जेवण पण भारीच झालेलं म्हणून. Thank you for watching. माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा. माझ्या प्रत्येकच व्हिडिओला मला भरभरून प्रेम मिळते, छान प्रतिसाद मिळतो. असाच प्रतिसाद देत राहा. Thank you so much. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि लोणावळा खंडाळा इकडे तुम्ही व्हिजिट केली किंवा आई एकविरेला कधी तुम्ही व्हिजिट केली तर मला नक्की कमेंटमध्ये सुचवा कुठल्या सीझनला तुम्ही इथे व्हिजिट करताय. Thank you for watching, thank you for support. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान अशीच माहिती घेऊन.